मित्रांनो, अशाच पवित्र आणि प्रभावी धार्मिक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत माघ पौर्णिमेची अशी एक अद्भुत कथा जी केवळ ऐकली तरी जीवनातील दुःख, अडथळे आणि नकारात्मकता दूर होते असे मानले जाते. या दिवशी केलेले स्नान, दान आणि पूजा मनाला शांती देतात आणि भाग्य उजळवतात. पण यामागची खरी कथा फार कमी लोकांना माहिती आहे. ही कथा तुम्हाला केवळ धार्मिक अर्थ सांगणार नाही, तर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलून टाकेल. म्हणून ही दिव्य कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, त्रेतायुगाची गोष्ट आहे. सम्यक नगरीत विनायक नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. ते रोज संध्याकाळी आपल्या पत्नी रमासोबत तुळशीच्या रोपाची पूजा करायचे. एका दिवशी ते हात जोडून तुळशी मातेची पूजा आरती करत होते. तेव्हा त्यांची पत्नी रमा घरातून बाहेर आली आणि उत्साहित स्वरात विनायक यांना म्हणाली की, ऐकाजी, आज मंदिरातून परत येताना पुरोहितजींनी मला प्रसाद म्हणून एक लहानसं शिवलिंग दिलं आहे. ती विचार करत होती की ते शिवलिंग तुळशीच्या चौऱ्याजवळच ठेवून द्यावं. ती म्हणाली, विचार करा, आपल्या अंगणात तुळशी मातेसोबत स्वतः भोलेनाथ विराजमान होतील तर किती शुभ होईल. पत्नीचे बोलणे ऐकून विनायक यांनी आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहिले. त्यांच्या हातात तेवत असलेला दिवा होता. त्यांनी तो दिवा हळूच जमिनीवर ठेवला. त्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी चिंता दिसू लागली. ते गंभीर स्वरात पत्नीला म्हणाले की, देवी, मला नाही वाटत की तुळशीजवळ शिवलिंग ठेवणे योग्य आहे. धर्मशास्त्रांमध्ये असे करणे वर्जित सांगितले आहे. विनायक यांचे हे बोलणे ऐकून रमा आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली की, अहो, तुळस आणि भगवान शिवजी दोघेही तर पूजनीय आहेत. दोघे एकाच ठिकाणी असतील तर भक्ती आणखी वाढेल, यात अयोग्य काय आहे? पत्नीचे बोलणे ऐकून विनायक यांनी भुवया वर केल्या. जणू काही ते आठवणींचे धागे जोडण्याचा प्रयत्न करत होते. मग थोडा वेळ विचारमग्न राहिल्यानंतर ते रमा यांना म्हणाले की, खरं सांगायचं तर नक्की कारण मला आठवत नाहीये, पण एवढं मात्र नक्की माहीत आहे की शास्त्रात या विषयाचा उल्लेख आहे. कोणत्या तरी पौराणिक कथेत सांगितले आहे की तुळशीजवळ शिवलिंग स्थापित करू नये. माझ्या गुरुजींनीही कधीतरी यावर सांगितले होते, पण तो प्रसंग आता स्मृतीतून पुसट झाला आहे. हे ऐकून पत्नीची जिज्ञासा वाढली. तिने नम्रपणे सांगितले की, तर मग ती कथा आम्हाला सांगा, मलाही जाणून घ्यायचंय की असं का सांगितलं आहे. विनायक यांनी होकारार्थी मान हलवली आणि गंभीर स्वरात म्हणाले की, हो, सांगेन, पण या क्षणी मला संपूर्ण प्रसंग आठवत नाहीये. थोडा वेळ दे, मला आठवू दे. जोपर्यंत योग्य कथा स्पष्ट होत नाही तोपर्यंत मला हेच योग्य वाटतंय की शिवलिंग तुळशी मातेच्या चौऱ्यापासून काही अंतरावर ठेवलं जावं.
एवढं बोलून ते काही क्षणांसाठी शांत झाले. मग थोड्या वेळाने म्हणाले की आपण याला मंदिराच्या खोलीत स्थापित का करू नये? तिथे जागाही पवित्र आहे आणि नियमांनुसारही योग्य आहे. पण रमा यांनी सहज आग्रह करत विनायक यांना म्हटले की हे स्वामी, मंदिराच्या पुरोहितजींनी हे शिवलिंग प्रसाद म्हणून दिलं आहे.
मग याला वेगळं कसं ठेवू शकतो? मला तर हेच योग्य वाटतंय की शिवलिंग तुळशी मातेच्या चरणांजवळच विराजमान करावं. जोपर्यंत तुम्ही कथा आठवता तोपर्यंत भगवान शिव येथे राहिले तर कोणताही अनर्थ होणार नाही. शेवटी सर्व देव आपापसात वैरभाव ठेवत नाहीत, तर मग आपण कशाला घाबरायचं? पत्नीच्या बोलण्यात श्रद्धा होती, पण विनायक यांचं मन अजूनही शांत नव्हतं. रमा यांच्या बोलण्याने त्यांच्या अंतःकरणात जणू एखादी लहर जागवली होती. ते शांतपणे तुळशीच्या चौऱ्याकडे पाहत होते. दिव्याची ज्योत वाऱ्याच्या हलक्या झुळकांसोबत डोलत होती आणि तिची चमक कधी प्रकाश पसरवत होती तर कधी सावली निर्माण करत होती. त्या ज्योतीमध्ये त्यांना जणू दोन आकृती दिसत होत्या, तुळशी माता आणि शिवलिंग. मध्येच त्यांचं मन डगमगत होते. थोडा वेळ शांत राहिल्यानंतर त्यांनी एक खोल श्वास घेतला आणि हळू आवाजात म्हणाले की ठीक आहे देवी, जर तुझ्या मनाची हीच इच्छा आहे तर ठेव, पण लक्षात ठेव. एवढं बोलून विनायक थांबले. त्यांचे शब्द अर्धवट राहिले, जणू एखाद्या अदृश्य भयाने त्यांचे ओठ दाबून टाकले होते. रमा हसली. तिच्या चेहऱ्यावर श्रद्धा आणि आनंदाचं मिश्रण होतं. ती म्हणाली की स्वामी, भोलेनाथांचे स्मरण हृदयापासून केले तर सर्व काही शुभच होतं. एवढं बोलून ती तुळशी मातेच्या चौऱ्याजवळ झुकली आणि जमिनीला स्पर्श करून नरम मातीवर ते लहानसं शिवलिंग स्थापित केलं. एका क्षणापुरता अंगणात जणू दिव्यता उतरली. दिव्याची ज्योत आणखी स्थिर झाली आणि हवेत हलका सुगंध भरला, जणू एखाद्या अदृश्य उपस्थितीने वातावरणाला स्पर्श केला होता. विनायक यांच्या पत्नीने मोठ्या भक्तिभावाने शिवलिंगावर जल चढवले, मग हळद कुंकू लावले आणि तुळशीचे काही पत्ते वाहिली. तिचे डोळे भक्तीने भरले होते. ओठांवर हळूच प्रार्थना होती की हे नीलकंठ, तुम्ही साक्षात करुणामय आहात. आमच्या अंगणात तुमचा वास असू, हीच आमची विनंती आहे. विनायक काही अंतरावरून हे सर्व पाहत होते. त्यांच्या मनात श्रद्धा आणि शंकेचा एक विचित्र द्वंद्व सुरू होता. त्यांना काहीतरी बोलायचं होतं, पण शब्द जणू आतमध्ये कुठेतरी अडकले होते. त्यांच्या डोळ्यात चिंतेची एक लहर तरंगून गेली, एक अशी बेचैनी ज्याचं कारण त्यांना स्वतःलाही माहीत नव्हतं. सूर्यदेव अस्ताचलाकडे झुकले होते. पश्चिम दिशेची लाली आता पुसट अंधारात विलीन झाली होती. पक्षी त्यांच्या घरट्यांकडे परतले होते आणि आकाशात रात्रीचा पहिला तारा चमकला होता. संपूर्ण वातावरण एखाद्या रहस्यात बुडाल्यासारखं वाटत होतं, शांत पण आतून काहीतरी बोलत असलेलं.
दोघे पती पत्नी आत गेले. पत्नी स्वयंपाकाची कामं करू लागली आणि विनायक आपल्या दैनंदिन नियमानुसार संध्याकाळचा पाठ संपवून घरची कामं पाहू लागले. अंगणात ठेवलेले ते लहानसे शिवलिंग आता दिव्याच्या ज्योतीत चमकत होते आणि तुळशी मातेची छाया त्याच्यावर डोलत होती. दृश्य जरी शांत होतं तरी त्यात काहीतरी असं होतं जे असामान्य वाटत होतं, जणू वेळ स्वतः थांबला होता.
थोड्या वेळाने दोघांनी भोजन केले. त्यानंतर दोघे आपापली कामं संपवून विश्रांतीची तयारी करू लागले. तेव्हा विनायक यांची पत्नी रमा यांनी आनंदी होऊन सांगितले की आज मनाला खूप शांती मिळाली आहे. वाटतंय आपल्या घरी साक्षात शिव आणि तुळशी माता दोघांचा आशीर्वाद आहे. तिचे हे बोलणे ऐकून विनायक हलकेसे हसले, पण मनातील संशय अजूनही जिवंत होता. ते विचार करू लागले की आपण खरंच हे योग्य केलं की कुठे कोणत्या नियमाचे उल्लंघन तर झाले नाही? हा प्रश्न त्यांच्या मनात घुमत राहिला, पण थकव्याने विचारांना झाकून टाकले आणि त्यांनी आपल्या मनाला समजावले की जे झाले ते श्रद्धेने झाले आहे, ते चुकीचे कसे असू शकते? रमा देखील दिवसभराच्या थकव्याने चूर होऊन विश्रांतीसाठी गेली. अंगणात आता फक्त दिव्याची ज्योत राहिली होती, जी वाऱ्याच्या हलक्या झुळकांमध्ये चमचमत होती. हळूहळू वेळ सरत गेला आणि आकाशात चंद्र आपल्या रुपेरी किरणांनी धरतीवर प्रकाश टाकू लागला. विनायक यांच्या डोळ्यांना झोप येऊ लागली, पण मन अजूनही जागं होतं. तुळशीच्या चौऱ्यावर ठेवलेले ते शिवलिंग त्यांच्या विचारांमध्ये वारंवार दिसत होतं, परंतु थकव्याने मनावर अधिकार मिळवला आणि ते गाढ झोपले. रात्र बरीच सरली होती, अर्ध्याहून अधिक रात्र झाली होती, तेव्हा रमा यांची झोप एका अनोळखी आवाजाने तुटली. त्यांनी लक्ष देऊन ऐकले तेव्हा त्यांना रात्रीच्या अंधारात असे वाटले जणू अंगणातून कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येत आहे. मित्रांनो, हा काही साधा आवाज नव्हता. त्यात करुणा, वेदना आणि एक न सांगितलेली व्यथा दडलेली होती. पहिल्यांदा तर त्यांना वाटलं की हा मनाचा भ्रम असेल. मध्यरात्री कधीकधी वाऱ्याची सळसळही कुणाच्या रडण्यासारखी वाटते, पण यावेळी तसे नव्हते. हा आवाज स्पष्ट होता, सतत येत होता आणि त्याच्या आतमध्ये एका अदृश्य वेदनेचा प्रतिध्वनी होता. त्या हळूच उठून बसल्या आणि घाबरून विनायक यांना जागं केलं आणि सर्व हकीकत सांगितली. विनायक यांनी कपाळावर हात ठेवून काही क्षण विचार केला. मग त्यांनी लगेच तेलाचा दिवा उचलला आणि सावधपणे दरवाजाकडे सरकले. पत्नी त्यांच्या मागे होती.
दरवाजा उघडला तर समोरचे दृश्य विचित्र होते. हवा पूर्णपणे थांबली होती. एक पानही हालत नव्हते. चंद्र ढगांमागे लपला होता आणि अंगण अर्धवट प्रकाशात आणि अर्धवट अंधारात बुडालं होतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुळशीच्या रोपाची पाने जोरजोरात थरथरत होती, जणू कोणीतरी त्यांना हलवत होतं. विनायक यांची नजर तुळशीच्या चौऱ्यावर पडली. तिथे ठेवलेले लहानसे शिवलिंग दिव्याच्या हलक्या प्रकाशात चमकत होते. तेव्हाच तोच आवाज पुन्हा एका दीर्घ हुंदक्यासोबत घुमला. आवाज ऐकून दोघांचेही अंगावर शहारे आले. रमा यांनी विनायक यांच्या धोत्राचा पदर घट्ट पकडला आणि घाबरत तुळशीच्या चौऱ्याकडे इशारा करत विचारले की बघा, तिथे कोणी आहे का? विनायक यांनी दिवा थोडा पुढे सरकवला. सभोवतालची शांतता आणखी गहिरी झाली होती. रात्र जणू श्वास रोखून उभी होती. तुळशीच्या चौऱ्याची माती थोडी ओली वाटत होती, जणू आत्ताच कोणीतरी तिथे अश्रू ढाळले होते. हे दृश्य पाहून विनायक यांचे हात थरथरू लागले. त्यांच्या हातातील दिवा डगमगू लागला आणि तेवढ्यात अचानक वाऱ्याची एक जोरदार झुळूक आली आणि दिव्याची ज्योत विझली.
चोहोबाजूंनी अंधार पसरला. अंधारात पत्नीने पाहिले की तुळशीच्या रोपाजवळ एक धूसर प्रकाश फुलाप्रमाणे प्रकट होऊ लागला. त्या मध्यभागी असलेल्या उजेडात जणू एखाद्या स्त्रीची सावली आकार घेत होती. काही क्षणांसाठी एका स्त्रीचे अस्पष्ट रूप तुळशीच्या मागे उभे असलेले दिसले. ती आकृती पांढऱ्या प्रभेच्या वेढ्यात होती आणि तिचे लांब केस खांद्यांवर विखुरले होते. असे वाटले जणू ती स्त्री मोठ्याने रडत आहे. तिचे हुंदके आता स्पष्ट ऐकू येत होते. हे पाहून विनायक यांच्या पत्नीने घाबरून त्यांचे खांदा पकडला. विनायक देखील स्तब्ध झाले होते. त्यांनी पहिल्यांदाच असं विचित्र दृश्य पाहिलं होतं. त्यांनी धीर गोळा करून पुढे पाऊल टाकले. त्यांच्या पावलांसोबत अंगणातील शांतता आणखी गहिरी होत होती. दिव्याच्या विझलेल्या ज्योतीतून निघणारी हलकी धुराची रेषा हवेत विलीन होत होती. त्यांनी कांपऱ्या स्वरात विचारले की कोण आहेस तू? पण त्यांचा स्वतःचा आवाजही भीतीने थरथरला. काही क्षणांच्या शांततेनंतर तो रडण्याचा आवाज आता करुण विलापात बदलला होता. असे वाटत होते जणू कोणतीतरी अदृश्य आत्मा एखाद्या खोल दुःखाने विव्हळत आहे. तेव्हाच वाऱ्याची आणखी एक झुळूक आली आणि त्या धूसर आकृतीतून एक वेदनादायक कुजबूज ऐकू आली की माझा अनादर का केला?
मित्रांनो, शब्द स्पष्ट नव्हते, परंतु पतीपत्नीने एवढं मात्र नक्की ऐकलं की माझा अनादर का केला. त्याच क्षणी तो दिव्य प्रकाश एकदम नाहीसा झाला. अंगण पुन्हा शांत झाले, जणू काही झालंच नव्हतं. तुळशीचे रोप आता स्थिर उभे होते, पण त्याची काही पाने खाली जमिनीवर विखुरलेली होती. शिवलिंगाजवळची माती ही ओली दिसत होती, जणू तिथे अश्रू पडून मातीत शोषले गेले होते. पत्नीचं हृदय वेगाने धडधडत होतं. भीती आणि आश्चर्याने तिचा चेहरा फिका पडला होता. तिने विनायक यांच्याकडे पाहिले आणि कांपऱ्या आवाजात म्हणाली की तुम्ही ऐकलं ना, ती कोण होती जी असं बोलत होती? तिच्या डोळ्यात भीती आणि उत्सुकता यांचे मिश्रण होते. विनायक स्वतःही गोंधळलेले आणि आश्चर्यचकित झाले होते. ते हळूच पुढे सरकले आणि तुळशीच्या चौऱ्याजवळ झुकून पाहू लागले. तुळशीची काही पाने शिवलिंगावर पडलेली होती. त्यांनी लक्षपूर्वक पाहिले तर त्यांना आढळले की ती पाने एकदम काळी पडली होती, जणू कोणत्यातरी अदृश्य अग्नीने त्यांना भाजून टाकले होते. तर बाकीचे रोप हिरवेगार आणि ताजे होते. विनायक यांनी हळूच एक पान उचलले. ते कोरडे, काळे आणि मऊपणा विरहित होते. ते हातात घेऊन ते गंभीर झाले. त्यांनी हळू पण ठाम आवाजात सांगितले की ही काही सामान्य गोष्ट नाही. देवी तुळस आपल्यावर रुष्ट झाली आहे किंवा मग आपल्याला काही संकेत देत आहे. रमा यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी पश्चातापाने सांगितले की ही सर्व आपलीच चूक आहे. कदाचित आपणच जाणून बुजून किंवा नकळतपणे काहीतरी अयोग्य काम केलं आहे. मला इथे शिवलिंग स्थापित करायला नको होतं. एवढं बोलून त्या जोरजोरात रडू लागल्या. तेव्हा विनायक यांनी त्यांना शांत केले आणि म्हणाले की हे प्रिये, घाबरू नकोस. हे अशुभ संकेत आपल्याला सावध करत आहेत. कदाचित म्हणूनच सांगितले आहे की तुळशीजवळ शिवलिंग ठेवू नये. मलाच काळजी घ्यायला हवी होती, पण आता धैर्याने काम घे. त्यांनी लगेच अंगणात ठेवलेल्या पाण्याच्या कलशातून जल घेऊन शिवलिंग आणि तुळशीच्या रोपावर शिंपडले, जणू शुद्धीकरण करत होते. मग दोघांनी हात जोडून तुळशी मातेची क्षमा मागितली आणि भगवान शिवांनाही रक्षणासाठी प्रार्थना केली.
विनायक यांनी मनोमन महादेव आणि देवी तुळस या दोघांचेही स्मरण केले. यानंतर रात्रीच्या शांततेत पतीपत्नी काही वेळ अंगणात बसून राहिले. त्यांच्या मनात असंख्य प्रश्न घोळत होते. थोड्या वेळाने विनायक यांनी हळू आवाजात सांगितले की उद्या सकाळी होताच मी शास्त्रांमध्ये पाहून किंवा गुरुजींना विचारून या घटनेचे रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न करीन. निश्चितच यामागे एखादी पौराणिक कथा आहे, ज्याचा संकेत आपल्याला आज मिळाला आहे. पत्नीने संमतीमध्ये मान हलवली. मित्रांनो, आज जे त्यांनी पाहिले आणि ऐकले होते त्याने त्यांच्या हृदयात श्रद्धेसोबतच भीतीही भरली होती. त्यांना समजले होते की विनाकारण शास्त्रात असे नियम सांगितले जात नाहीत. या घटनेमुळे त्यांची जिज्ञासा आणखी वाढली होती की अखेर तुळशीजवळ शिवलिंग ठेवण्यात असा कोणता दोष आहे, ज्यामुळे स्वतः तुळशी मातेने अप्रसन्न होऊन त्यांना इशारा दिला आहे. थोड्या वेळाने दोघे आत परतले, पण त्या रात्री पुन्हा कोणाच्याच डोळ्यात झोप नव्हती. पत्नी रमा यांनी जसे डोळे मिटले तसे त्यांना त्या रडणाऱ्या स्त्रीची प्रतिमा दिसू लागली आणि त्या घाबरून उठून बसल्या. विनायक त्यांना समजावत राहिले आणि सकाळ होण्याची वाट पाहू लागले. सकाळ होता होता विनायक यांनी मनोमन निश्चय केला होता की आज ते या रहस्यावरचा पडदा हटवल्याशिवाय राहणार नाहीत. सूर्योदय होताच विनायक यांनी स्नान करून पूजा अर्चा पूर्ण केली. पूजा केल्यानंतर ते सरळ आपल्या पुस्तकांच्या कपाटाकडे वळले. तिथे धूळ जमलेले प्राचीन ग्रंथ ठेवले होते, शिवपुराण, पद्मपुराण आणि अन्य धर्मशास्त्र. त्यांनी लक्षपूर्वक एक एक ग्रंथ काढला आणि पाने उलटायला सुरुवात केली. पत्नी रमा देखील जवळ येऊन शांतपणे उभी राहिली. तिच्या डोळ्यात भीतीपेक्षा जास्त जिज्ञासा होती. थोडा वेळ खोलीत फक्त पानांच्या सळसळण्याचा आवाज घुमत राहिला. मग अचानक विनायक यांच्या चेहऱ्यावर शांती आणि समाधानाची झलक दिसली. त्यांनी एका पृष्ठावर बोट ठेवत सांगितले की मला ती कथा मिळाली आहे. ये, मी तुला सांगतो की पुराणांमध्ये काय वर्णन आहे. तेव्हा तुला स्वतःच समजेल की तुळशीच्या रोपाजवळ शिवलिंग का ठेवू नये. पत्नी रमा लगेचच जवळ आसन टाकून बसली. विनायक यांनी गंभीर स्वरात कथा सांगायला सुरुवात केली आणि म्हणाले की हे देवी, त्रेतायुगाच्या सुरुवातीच्या काळात एक पराक्रमी आणि अत्यंत शक्तिशाली असुर राजा होता. त्याचे नाव जालंधर होते. म्हणतात की त्याची उत्पत्ती स्वतः भगवान शिव यांच्या क्रोधाच्या अग्नीतून झाली होती. त्यामुळे तो जन्मापासूनच अद्भुत सामर्थ्य आणि दिव्य तेजाने युक्त होता. त्याचे शरीर सागरासारखी खोली असलेले आणि त्याच्या दृष्टीत अग्नीच्या ज्वालेसारखी चमक होती. देवगण देखील त्याची शक्ती ऐकून विचलित होत असत. वेळ जसजसा गेला तसतसा जालंधरने आपल्या असुर सेनेचा विस्तार केला. त्याने प्रचंड बल, अपार बुद्धी आणि अजय साहस ह्याच्या बळावर तिन्ही लोकांत दहशत निर्माण केली. स्वर्गलोकाचा राजा देवराज इंद्र, ज्याला कोणतीही सामान्य शक्ती डगमगवू शकत नव्हती, तो देखील जालंधरच्या नावामुळे थरथरू लागला. युद्धात जालंधरचे पराक्रम असे होते की देवगण त्याच्या एका गर्जनेनेच आपले अस्त्रशस्त्र सोडून द्यायचे.
हळूहळू जालंधरने आपले साम्राज्य इतके पसरवले की देवराज इंद्र, वरुण, अग्नी, वायू सर्वांना त्याची अधीनता स्वीकारायला भाग पाडले. देवलोकात हाहाकार माजला. देवांनी अनेकदा एकत्र येऊन श्री हरी विष्णू आणि भगवान शिव यांच्याकडे आश्रय मागितला, परंतु त्यावेळेस जालंधरची शक्ती इतकी जबरदस्त होती की कोणताही देव त्याला हरवू शकत नव्हता. मित्रांनो, पुढे विनायक यांनी गंभीर स्वरात सांगितले की हे देवी, जालंधरच्या शक्तीचे मूळ कारण केवळ त्याचे असुरबल नव्हते, तर त्याची पत्नी वृंदा हिच्या पतिव्रता धर्माचे पुण्य होते. वृंदा असुरकुळात जन्माला येऊनही अत्यंत पवित्र, सती आणि साध्वी नारी होती. तिचे जीवन श्रीहरी विष्णू यांच्या भक्तीसाठी समर्पित होते. ती आपला पती जालंधर याच्यावर अतोनात प्रेम करत होती आणि त्याच्याप्रती तिची निष्ठा अढळ होती. तिची तपस्या, सत्यनिष्ठा आणि पतिव्रता धर्म इतका प्रबळ होता की तिच्या पुण्यामुळे जालंधरच्या चोहो बाजूंनी एक अदृश्य कवच तयार झाले होते. एक असे कवच ज्याला कोणतेही अस्त्र, कोणतेही शस्त्र, कोणताही देव भेदू शकत नव्हता. वृंदा रोज व्रत, उपवास आणि ध्यान करत असे. तिच्या हृदयात केवळ आपल्या पतीच्या रक्षणाची आणि धर्माच्या मर्यादेची कामना असे. तिची भक्ती अशी होती की देवगण देखील तिच्या तेजाने प्रभावित होत असत. म्हणतात की जेव्हा वृंदा संकल्प करायची की माझा पती सदैव सुरक्षित राहो, तेव्हा त्या वाणीचा प्रभाव समस्त लोकांमध्ये पसरायचा आणि जालंधरच्या कोणताही शत्रू त्याचा सामना करण्यापूर्वीच भयभीत व्हायचा. वृंदाच्या या अटल पतिव्रता धर्मामुळेच जालंधर तिन्ही लोकांमध्ये अजेय बनला होता. त्याचा प्रताप वाढतच चालला होता. देव असहाय झाले होते. त्यांना कोणताही उपाय सुचत नव्हता. सर्वांना माहीत होतं की जोपर्यंत वृंदाचे पतिव्रतेचे कवच जालंधरचे रक्षण करत आहे, तोपर्यंत त्याला कोणीही हरवू शकत नाही.
मित्रांनो, म्हणतात की जालंधरचा अहंकार दिवसेंदिवस वाढत गेला. त्याने देवलोकांवर आपला अधिकार स्थापित केला आणि ब्रह्मदेवालाही आव्हान दिले. परंतु त्याच्या हृदयात अजूनही आपल्या पत्नीबद्दल आदर होता. त्याला माहीत होते की त्याचे साम्राज्य आणि जीवन वृंदाच्या श्रद्धेवर आणि पवित्रतेवरच टिकलेले आहे. अशा प्रकारे जालंधरचे नाव तिन्ही लोकांत घुमू लागले. देव भीतीने, असुर गर्वाने आणि मनुष्य त्याची कथा ऐकून आश्चर्याने भरून जात होते. तेव्हा विनायक यांच्या पत्नीने आश्चर्याने विचारले की हे स्वामी, देवांनी जालंधरला हरवण्यासाठी काय केले? काहीतरी उपाय तर काढलाच असेल. विनायक हसले आणि म्हणाले की हो देवी, त्यांनी भगवान शिव यांचा आश्रय घेतला. ते जालंधरच्या दहशतीने व्याकुळ होऊन कैलाश पर्वतावर पोहोचले. चोहोबाजूंनी बर्फाची पांढरी शुभ्र प्रभा पसरली होती आणि त्या शांत वातावरणात देवांची करुण हाक घुमली. सर्व देव भगवान शिव यांच्याजवळ जाऊन म्हणाले की हे प्रभू, आमचे रक्षण करा. जालंधर नावाच्या असुराने तिन्ही लोकांत हाहाकार माजवला आहे.
कोणताही देव, कोणतेही अस्त्र त्याचा सामना करू शकत नाहीये. कृपा करून आम्हाला त्या अत्याचारीपासून मुक्त करा. देवांची करुण हाक ऐकून भगवान शिवजी ध्यानमग्न झाले. मग काही क्षणानंतर त्यांनी आपले नेत्र उघडले आणि म्हणाले की हे देवगण, मला माहीत आहे की जालंधरचा पराक्रम किती प्रबळ आहे, पण त्याचे खरे बल त्याची बाहुशक्ती नाही, तर त्याची पत्नी वृंदा हिचे सतीत्व आहे. जोपर्यंत वृंदाचं पतिव्रता धर्म अटूट आहे तोपर्यंत कोणीही जालंधरला हरवू शकत नाही. आपल्याला आधी ते सतीत्वरूपी कवच भेदून काढावे लागेल. हे ऐकून देव शांत झाले. देवराज इंद्र यांनी मान झुकून सांगितले की हे प्रभू, कोणत्याही सती स्त्रीला त्रास पोहोचवणे तर अधर्म होईल. आम्ही तिच्या सतीत्वाला कसे भंग करू शकतो? देवराज इंद्र यांचे हे बोलणे ऐकून भगवान शिवजी म्हणाले की हे देवराज, तुम्ही सत्य बोलत आहात, परंतु धर्माच्या रक्षणासाठी कधीकधी कठोर निर्णय घ्यावे लागतात. मी छलाचा मार्ग स्वीकारू शकत नाही, कारण मी धर्माचा पालक आहे. परंतु हे कार्य श्री हरी विष्णू करू शकतात. तेच मायेचे स्वामी आहेत आणि मायेचे रूप धारण करून धर्माचे रक्षण करण्यास सक्षम आहेत. हे बोलून भगवान शिव यांनी ध्यान लावले आणि श्री हरी विष्णू यांना बोलावले. क्षणात आकाशातून दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि श्रीहरी विष्णू स्वतः कैलासावर अवतरले. त्यांचे रूप शांत होते, पण मुखावर गहन विचारांची छाया होती. भगवान शिव यांनी त्यांना प्रणाम केला आणि म्हणाले की हे प्रभू, हे संकट केवळ आपल्या मायेनेच संपू शकते. जालंधरचा वध तेव्हाच शक्य आहे जेव्हा वृंदाचे पतिव्रत भंग होईल. मी असा छळ करू शकत नाही. मला तुमची मदत हवी आहे.
भगवान शिवजींचे हे बोलणे ऐकून श्री हरिविष्णू यांनी गंभीर दृष्टीने देवांकडे पाहिले आणि म्हणाले की मला माहीत आहे की हा मार्ग सोपा नाही, परंतु जर धर्माच्या रक्षणासाठी मला छलाचा आधार घ्यावा लागला तरी तो अधर्म म्हणवला जाणार नाही, कारण उद्देश कल्याणाचा आहे. देवांनी हात जोडून म्हटले की हे नारायण, जर आपण कृपा केली तर तिन्ही लोकांमध्ये पुन्हा शांतता स्थापित होईल. मग सर्व देवांनी एकत्र मिळून हा निर्णय घेतला की श्री हरिविष्णू स्वतः जालंधरचे रूप धारण करतील आणि वृंदाजवळ जाऊन तिच्या पतिव्रता धर्माला भंग करतील. हाच एक उपाय होता ज्यामुळे जालंधरचा अंत शक्य होऊ शकत होता. मित्रांनो, कथा ऐकता ऐकता विनायक यांच्या पत्नीचे मन आश्चर्यामध्ये बुडून गेले. तिचे डोळे विस्मयाने मोठे झाले. त्या हळूच म्हणाल्या की तर मग श्री हरिविष्णू यांनी खरंच असं केलं? त्यांच्या स्वरात श्रद्धा आणि अविश्वास दोन्ही दिसत होते. स्वतः भगवान विष्णू, जे सत्य आणि करुणेचे मूर्तिमंत रूप आहेत, ते छलाचा मार्ग स्वीकारतील हे त्यांना मानणे कठीण वाटत होते. विनायक यांनी पुढे गंभीर स्वरात सांगितले की हो देवी, हेच सत्य आहे. कधीकधी धर्माच्या रक्षणासाठी स्वतः देवालाही असे निर्णय घ्यावे लागतात जे सामान्य समजेच्या पलीकडचे असतात. एवढं बोलून विनायक पुढे कथा सांगायला लागले.
हे देवी, योजनेनुसार श्री हरिविष्णू यांनी आपली माया रचली. देव आणि भगवान शिव यांच्या गणांनी युद्धात जालंधरला गुंतवून ठेवले. इकडे एका दिवशी देवी वृंदा आपल्या महालाच्या बागेत श्री हरिविष्णू यांच्या प्रतिमेसमोर बसून पतीच्या कुशलतेसाठी प्रार्थना करत होती. त्यांनी कठोर व्रत ठेवले होते की जोपर्यंत जालंधर युद्धातून सुखरूप परत येत नाही, तोपर्यंत त्या अन्न जल ग्रहण करणार नाहीत. वृंदा हातात माळ घेऊन श्री हरी यांचे स्मरण करत आपल्या पतीच्या विजयाची कामना करत होती. तिच्या पवित्रतेमुळे आणि तपामुळे देवांची सर्व शक्ती विफल होत होती. याच दरम्यान अचानक वृंदा यांनी पाहिले की त्यांचे पती जालंधर युद्धातून परत येत आहेत. मित्रांनो, खरं तर ते श्री हरिविष्णूजी होते, जे जालंधरचे रूप धारण करून येत होते. ते जेव्हा दारावर आले तेव्हा वृंदा यांच्या डोळ्यात आनंद चमकला. त्या लगेच पूजा सोडून उठल्या आणि पतीच्या स्वागतासाठी दारावर पोहोचल्या. त्यांना अजिबात कल्पना नव्हती की त्यांच्या पतीच्या रूपात स्वतः श्री हरिविष्णू आहेत. त्यांना पूर्ण विश्वास होता की हेच त्यांचे स्वामी जालंधर आहेत, जो युद्ध जिंकून वेळेपूर्वी परत आले आहेत.
मग वृंदा यांनी व्याकुळ होऊन प्रेमपूर्वक विचारले की, स्वामी, तुम्ही इतक्या लवकर परत आलात? युद्ध संपले? तुम्ही ठीक आहात ना? मित्रांनो, छलाचे रूप घेतलेल्या श्रीहरी विष्णू यांनी जालंधरच्या आवाजात वृंदा यांच्या डोक्यावर हात ठेवून उत्तर दिले की, हो प्रिये, मी देवांना हरवले आहे. मी सुखरूप आहे आणि तुझ्या आठवणीत युद्ध अर्धवट सोडून आलो आहे. हे ऐकून वृंदा यांना खूप आनंद झाला. त्यांनी लगेच आपला उपवास मोडला, कारण त्यांचे पती त्यांच्या समोर जिवंत उभे होते. त्या धावत पाणी आणायला गेल्या आणि मग मोठ्या प्रेमाने पतीला आसनावर बसवून त्यांची सेवेत लागल्या. त्यांना जराही कल्पना नव्हती की त्यांच्यासोबत छल होत आहे. मित्रांनो, वृंदा यांनी आपला उपवास मोडून जेव्हा आपल्या प्रिय पतीला हृदयाशी लावले, त्याच क्षणी एक सूक्ष्म कंपन त्यांच्या चहूबाजूंनी पसरले. त्यांचे तपोबल, जे वर्षांच्या साधनेतून आणि पतिव्रतेच्या शक्तीतून कमावले होते, ते क्षीण होऊ लागले. ते दिव्य आभामंडळ जे नेहमी त्यांच्या चहूबाजूंनी प्रकाशमान राहायचे, ते आता हळूहळू नाहीसे होऊ लागले. वृंदा यांना या बदलाची जराही कल्पना नव्हती, पण नियतीने आपले काम सुरू केले होते. तिकडे युद्धभूमीवर त्याच क्षणी दैत्यराज जालंधरच्या शरीरातून ते अदृश्य कवच, जे त्याला त्याच्या पत्नीच्या सतीत्वाच्या शक्तीने सुरक्षित ठेवत होते, ते नष्ट झाले. त्याचे तेज मंद पडले. भगवान शिव यांनी जेव्हा हे पाहिले की आता त्याचे दिव्य कवच हटले आहे, तेव्हा त्यांनी आपले त्रिशूल उचलले आणि एका प्रचंड प्रहाराने जालंधरचा संहार केला. तो शूर योद्धा, जो आतापर्यंत देवांवर संकट बनला होता, जमिनीवर निर्जीव होऊन कोसळला. ही घटना घडताच इकडे वृंदा यांना आतून एका विचित्र वेदनेने घेरले. त्यांच्या डोळ्यांसमोर अंधार छाटला, पण त्यांना अजूनही हे माहीत नव्हते की त्यांचे पती आता या जगात नाहीत. त्या फक्त आपल्या पतिव्रता धर्माच्या सफलतेबद्दल गर्वित होत्या, तर नियतीने त्यांच्या जीवनातील सर्वात मोठे अध्याय संपवले होते.
त्या करुण स्वरात म्हणाल्या की हे देवा, ही कशी लीला आहे? एवढं बोलून त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि त्यांच्या चेहऱ्यावर असहाय्यतेची छाया उमटली. श्रीहरी विष्णू यांनी आपले कार्य पूर्ण केले होते. ते मनोमन व्यथित होते, कारण त्यांना जाणीव होती की त्यांनी एका सती स्त्रीच्या जीवनात खोल आघात केला आहे. तेथून ते शांतपणे निघून जाऊ लागले, पण तेव्हाच आकाशात दिव्य प्रकाशासोबत देवर्षी नारद प्रकट झाले. त्यांना संपूर्ण घटनेची माहिती होती आणि त्यांनी निश्चय केला की आता वृंदा यांना सत्य सांगणे आवश्यक आहे. हा निर्णय घेऊन देवर्षी नारदजी वृंदा यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना म्हणाले की हे देवी वृंदा, ज्याला तुम्ही आतापर्यंत आपले पती मानत होता ते वास्तविक श्रीहरी विष्णू आहेत. त्यांनी जगाच्या रक्षणासाठी मायाजाल रचून तुमची परीक्षा घेतली आहे. दुर्भाग्याने तुमचे सतीत्व आता भंग झाले आहे. दैत्यराज जालंधर भगवान शिव यांच्या त्रिशूळाने मारला गेला आहे. हे ऐकून वृंदा यांच्या चेहऱ्याचे रक्त सुकून गेले. त्यांचे डोळे विस्फारले. त्यांचे शरीर जणू दगड बनले. त्यांच्यासमोर उभा असलेला तो व्यक्ती, ज्याला ते आपले पती समजत होत्या, तो आता एक अनोळखी देव वाटत होता. त्यांनी रागाने भरलेल्या डोळ्यांनी श्रीहरी विष्णू यांच्याकडे पाहिले. त्याच क्षणी श्रीहरी विष्णू यांनी अनुभवले की आता सत्य जास्त वेळ लपून राहू शकत नाही. त्यांनी आपले मायारूप त्यागले आणि आपल्या वास्तविक स्वरूपात प्रकट झाले. त्यांच्या दिव्य स्वरूपाचे तेज समस्त दिशांमध्ये पसरले. कमळ धारण केलेले श्रीहरी स्वतः वृंदा यांच्या समोर उभे होते. हे पाहून वृंदा यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांचे डोळे अविश्वासाने विस्तारले. शरीर जणू दगडाचं झालं. ज्याला ते आपले पती मानून हृदयापासून पूजत होत्या, तोच वास्तविक श्रीहरी विष्णू निघाला. हे सत्य त्यांच्या अस्तित्वाला आतून हादरवत गेलं. त्या स्तब्ध होत्या. त्यांच्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता, कारण ज्याला ते आपले आराध्य मानत आल्या होत्या, त्याच ईश्वराने आज छलकपट करून त्यांचा सुहाग उद्ध्वस्त केला होता. त्यांचे तपोबल भंग झाले होते. ज्या विश्वासावर त्यांनी जीवन अर्पण केले होते, तोच विश्वास आता विश्वासघात ठरला होता. ज्यांच्या नावाचा जप त्या करत होत्या, त्याच देवाला समोर पाहून त्या क्रोध आणि वेदनेने भरून गेल्या. त्या कांपऱ्या स्वरात म्हणाल्या की हे विष्णू, मी तुम्हाला माझे आराध्य मानले, तुमच्यावर अढळ विश्वास ठेवला, तुमच्या भक्तीमध्ये माझे सर्वस्व समर्पित केले, पण तुम्ही माझ्यासोबत छल केला, माझ्या सतीत्वाला भंग करून माझ्या पतीचा वध करवला. तुमचे हृदय दगडापेक्षाही कठोर आहे, म्हणून मी तुम्हाला शाप देते की तुम्ही स्वतः दगड व्हाल. मित्रांनो, श्रीहरी विष्णू यांनी वृंदा यांचा शाप शांतपणे स्वीकार केला, कारण त्यांना माहीत होतं की हे एका सती स्त्रीच्या अश्रूंमधून निघालेलं वचन आहे आणि त्याला टाळणे स्वतः धर्माच्या विरुद्ध होईल. त्याच शापाच्या फळस्वरूपी श्रीहरी विष्णू यांचे एक रूप शिलेमध्ये परिवर्तित झाले, ज्याला शाळीग्राम म्हणतात. यानंतर वृंदा यांनी क्रोधित होऊन सांगितले की हे देव हो, मी नेहमी धर्माचे रक्षण केले, कधीही अधर्माची साथ दिली नाही, पण आज तुमच्यामुळे माझे संसार उजाडले.
ज्या देवाच्या त्रिशूळाने माझ्या पतीचा वध झाला, माझी पूजा, माझे अर्पण त्यांच्याकडे कधीही जाऊ नये. मी संकल्प करते की माझ्या नावाचा, माझ्या रूपाचा उपयोग त्यांच्या पूजनामध्ये कधीही होणार नाही.
मी पृथ्वीवर राहीन, तुळशीच्या रूपात. माझे हे रूप फक्त श्रीहरी यांनाच अर्पण होईल, कारण त्यांनी माझ्या अस्तित्वाला स्वीकारले आणि माझा शाप सहन केला. परंतु ज्यांच्यामुळे माझ्या पतीचा वध झाला, माझी पवित्रता त्यांच्या पूजनासाठी कधीही दिली जाणार नाही. एवढं बोलून वृंदा यांनी आपले प्राण त्यागले. मित्रांनो, तेव्हापासून एक दिव्य परंपरा स्थिर झाली. तुळशीपत्री शिवलिंगावर अर्पण केले जात नाही आणि तुळशीजवळ शिवलिंग स्थापित केले जात नाही, कारण ते वृंदाचे वचन आहे, एका सतीचा संकल्प आहे, ज्याला स्वतः देवही भंग करू शकत नाहीत. जर कोणी अज्ञानाने शिवलिंगावर तुळस वाहिली तर तुळस स्वतःहून कोमेजून जाते, कारण ती आपल्या वचनापासून विचलित होऊ शकत नाही. प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे आजची ही कथा इथेच समाप्त झाली. जेव्हा हे सत्य विनायक आणि त्यांच्या पत्नीला समजले, तेव्हा त्यांनी आपल्या चुकीबद्दल माता तुळशीची आणि भगवान शिवजींची माफी मागितली. मित्रांनो, ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की तुळशीच्या रोपाजवळ शिवलिंग का स्थापित करू नये. जर आपल्याला ही गूढ कथा आवडली असेल आणि तुळशी मातेच्या वचनाचा आदर करायचा असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रपरिवारासोबत ही कथा नक्की शेअर करा आणि रोज अशाच प्रेरणादायी कथांसाठी Satvik Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. कमेंटमध्ये जय महादेव किंवा जय तुळशी माता नक्की लिहा, जेणेकरून आपल्या भक्तीची नोंद होईल आणि सर्व अशुभ टळेल. या महत्त्वपूर्ण कथेसाठी एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सॅम्पलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली श्रद्धा कमेंटमध्ये जय महादेव किंवा जय तुळशी माता लिहून व्यक्त करा.